सरर होलिका जले शत्रु राख में मिले हम.
Hey everybody, welcome back to the channel. This is me Nishi Khairnar. And महत्त्वाचं म्हणजे कालच तुम्ही बघितलं की आपण आखतवाड्याला आलेलो आहेत आणि आज होळीचा दिवस आहे, म्हणूनच सायंकाळी डायरेक्टली ब्लॉगची सुरुवात करतोय. आत्ता घरी लाईट कमी असल्यामुळे बल्ब आणि आपल्या मोबाईलच्या लाईटने व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. तर आता आपल्याला होळीसाठी निघायचं आहे गावामध्ये. तर बाईक इथं पुसून ठेवलेली, आता निघू आपण. आधी आपण ऋषिकेशच्या घरी जाऊ. मित्र आहे माझा, भेटवतो तुम्ही त्याला तुम्हाला. तो आपलावाला ऋषिकेश, नवीन एक ऋषिकेश आहे आणि त्यानंतर आपण होळीला जाऊ. तर चला स्टेट येऊन. तर फायनली आपण चष्मा लावून घेते. तर फायनली आपण ऋषिकेशच्या घरी पोहोचलोय. कुठे गेला आता? जस्ट तो बाहेर गेलाय, येईल आपल्याला पाणी घेऊन. पाणी घेऊन ये ना. तर आता पाणी तू होळी पेटवताय, आपल्याला तिकडे जावं लागणार आहे. ऑलमोस्ट तीन ते चार वर्षापासून आपण होळीला घरी आलेलो नाही. हा ऋषिकेश, अरे चालू आहे का बल्ब? हा ऋषिकेश, थांब लाईटात दाखवतो तुम्हाला. तर हा ऋषिकेश आता आलाय. चला आपण आता होळीचं काय नियोजन आहे तिकडे जाऊन बघू. गावाची होळी जवळपास तीन ते चार वर्षानंतर अटेंड करतोय.
आपल्या देशात अनेक विविध परंपरा आहेत, सोबतच आपल्या येथील सणही अगदी उत्साहाने साजरे केले जातात. होळी हा फार महत्त्वाचा सण आहे. देशात प्रत्येक प्रांतात अगदी जल्लोषात होळी साजरी केली जाते, त्यामुळे या सणाचेही खास महत्त्व आहे. holika dahana साजरे केले जाते आणि एकमेकांना रंग देखील लावला जातो. कोकणात शिमगा हा या महिन्याचा अगदी लोकप्रिय सण आहे. या सणाविषयी आपण जाणून घेऊयात. मार्च महिना म्हटला की होळीचा सण आलाच. होळीचा सण हा देशाच्या विविध प्रांतात अगदी थाटामाटात साजरा केला जातो, खास करून कोकणात. पण आमच्या गावाची होळी काही कमी नाही. संपूर्ण गाव एका ठिकाणी जमून होळी साजरी करते. आधी तर होळी पेटवून नंतर तिची पूजा केली जाते. नंतर हातात पाण्याचा तांब्या घेऊन होळीला चक्कर मारला जातो आणि होळीमध्ये टाकलेला निवद प्रसाद म्हणून काढला जातो. तर अशी काही आमच्या गावाची होळी साजरी होते.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सननन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी. हे my Bhavani.
तुम्ही इथेपर्यंत व्हिडिओ बघितला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.